ते बघ, चटका द्या.
हटकुरे म्हणे.
हात घालतोय बाबू.
उगाच आपलं करते कुठं.
ते बघ, ते बघ.
बाबड्या, तुला तिकडून दूर दूर असून इकडे येतो बरं का, हटकून येतो हा तो. सर उठ उठ. ए, काय मा हे, हे?
चिडक.
चिडक कुठलं?
ते बघ आलं सो कसं सरकतंय, रंगतय रंगतय. ते बघ बाबड्या, काय होतंय रे?
सरक माग पलीकडे सरक बाबड्या.
ते बघ, ते बघ, ते बघ.
उठ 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 बाबड्या.
चिडक.
तुला ऐकायचंच नाही का बाबड्या? तुला ऐकायचंच नाही का? हं? सर उठ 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 उठ.
चला उठा. उती उती उतले सोन्या, उत सोन्या. कसे बघ.
उठ रे बाबड्या. बघ बरं.
नाही, काय आवडतं त्याला इस्त्री करायला घेतल्यावर काय माहित.
अरे हाट करून करतय ते मला. उठ चल बबी उठ. नाही काय नाही, उठ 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 उठ.
रोजच येतोय रोजच. तो पंजा मारतोय किती बेकार आहे. तो पंजा असं करा ना, असं बॉक्सिंग खेळायची का बाबड्या?
चल सर चल उठ उठ. आय काय नाही नाही बाबड्या शर्ट.
तो बघ, तो बघ, तो बघ, विस्कडला.
काय करायचं अजून? काय म्हणे हाटखुरेपणा करते दररोज मला. ते बघ, त्यो त्यो कपडे, त्यो कपडे. बाबड्या ए तुला हात बी लावलाय अजून. उठ उठ चल उठ उठ बाजूला चल उठ. येडाय का तू? येडाय का? हा येडाय का म्हणले गप बसणार. आता उठ म्हणले की उठ चल उठ बाब्या उठ. बघ हे का येडाय का म्हणल्यावर शांत बसतो. त्याच्यावरती काय आलं की भाऊ काय बोलणार नाही.
सगळं कळतंय त्याला.
तू येडा पोरगा आहे का? बघा गप बसले आता. बघ उठ चल बाब्या उठ रे चल उठ उठ. असं आहे ते बघ. जा करायचीच नाही मला इस्त्री, काय करायची ती कर जा. घे पांघरून घे. नको रे बाबड्या मला त्रास देत जाऊ नको, त्रास देत जाऊ. उठ बरं उठ उठ की काय अँग अँग.
जपळ तिकडे शंभू, शंभूसोबत खेळ, शंभूसोबत खेळ. तू हुशार असतो. माझंच शर्ट आहे ती, तू मलाच हे करतो का? उठ सरक, उठ सरक. उगाच आपलं नादी लागते.